I News.
Congress Rashtrawadi काँग्रेसने महिलांसाठी आरक्षण मिळवून दिल्याने मी जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचू शकले. भाजपा शिवसेना सरकारने असे कोणते ठोस काम केले ज्यामुळे महिलांचा सन्मान वाढला, असा प्रखर सवाल नाशिक जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा नयना गावित यांनी केला. त्या सटाणा येथील प्रचारसभेत बोलत होत्या.
नयनाजी गावित, जिल्हा परिषदचे उपाध्यक्षा यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेचे महाआघाडीचे उमेदवार पाणीदार आमदार कुणालबाबा पाटील काही गोष्टी मांडू इच्छिते. जिल्हा परिषदची उपाध्यक्ष आणि कृषी पशुसंवर्धन सभापती म्हणून मी काम करते आहे. आत्ताच आपल्याला किशोर भाऊंनी सांगितलं, आपल्या बागलाण तालुक्यामध्ये असतील, आपल्या सटाणा शहरामध्ये असेल, काय काय आपल्याला कृषी विभागाकडनं कशा अडचणी आपल्या शेतकऱ्यांना आलेल्या आहेत. मी जास्त जास्त खोलात न जाता फक्त तुम्हाला एवढं सांगू इच्छिते. आत्ताच खूप कळकळीने किशोर भाऊंनी सांगितलं, जलसाहेब पाटील यांनीही सांगितलं, राहुलनी पण सांगितलं की ह्या सटाणा नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या हद्दीत जर महिना महिना पाणी भेटत नसेल आणि जी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली त्या पाणी पुरवठा योजनेचे जर कामं चालू देत नसतील तर हे पाणी अडवा पाणी जिरवा नाही, दुसरं काय अडवा आणि काय जिरवा हे तुम्हाला सगळ्यांना चांगलंच ठाऊक आहे. मला सगळ्यांना तुम्हाला थोडक्यात एवढंच सांगायचं आहे, आज आपल्यासमोर महाआघाडीचे उमेदवार जल जल आमदार ज्यांना म्हणतात, ज्यांनी त्यांच्या आमदारकीच्या विधा विधानसभेच्या त्यांच्या पट्ट्यामध्ये पाण्याच्या खूप वेगळ्या योजना त्यांनी आणलेल्या आहे, म्हणूनच त्यांना आपण जल आमदार असं म्हणतो आणि त्यांना आज आपल्यासमोर उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे विविध विभागामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आपले जे खासदार होऊन गेलेले त्यांनी कोणत्या प्रकारे विकास केलेला आहे हा तुमच्या सगळ्यांसमोर आहेतच. आणि ह्याच ठिकाणी कुणाल बाबा यांनी काय विकास त्यांच्या धुळे ग्रामीणमध्ये केलेला आहे हा सुद्धा तुमच्या समोर आहे. जास्त ना बोलता तुम्ही सगळ्याजण, तुम्हाला सगळ्यांना सगळं ठाऊक आहे. तुम्हाला फक्त एवढं सांगू इच्छिते की आपल्या समोर विकास कोण करेल आणि आपल्या तालुक्याचे जे प्रश्न आहेत, मग ते शेतकऱ्यांचे असतील, युवकांचे असतील, पाण्याचे प्रश्न असतील, हे सर्व आपले कोण मार्गी लावेल ह्याच्या सगळ्यात मोठं उदाहरण आपल्यासमोर आपल्या महाआघाडीचे उमेदवार आपल्यासमोर उभे आहेत. सगळ्यांना विनंती करते जर आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आणि ह्या धुळे लोकसभेमध्ये विकास पाहिजे असेल आणि आपला हक्काचा खासदार जर तिथे बसवायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे फक्त एकच ऑप्शन आहे, एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे आमदार कुणालबाबा पाटील. आणि हे आज आपल्यासमोर खासदारकीची निवडणूक लढत आहेत. आपण सगळ्यांची साथ त्यांना हवी आहे. आपल्याला फक्त एवढंच सांगू इच्छिते की आपण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून येत्या एकोणतीस तारखेला पंजा या निशाणी समोर बटन दाबून भरघोस मताने त्यांना निवडून खासदार म्हणून निवडून द्यावं आणि आपलं नेतृत्व तिथे दिल्लीत करावं. अशा व्यक्तींनी जो येत्या पाच वर्षात आपल्या तालुक्याचा आणि पूर्ण लोकसभेच्या मतदारसंघाचा विकास करेल अशाच माणसाला आपण सर्वांनी खरं तर पाठीशी उभं राहून, मग ते सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, सर्व शेतकरी असतील, सर्व युवक असतील, सर्व महिला असतील, ह्या सरकारच्या विरोधात बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळेअभावी मी बोलत नाहीये. फक्त महिलांसाठी जर बोलायचं म्हटलं तर ह्या सरकारने महिलांसाठी काहीही एक असा ठोस निर्णय घेतलेला नाहीये किंवा महिलांच्या पाठीशी हे उभे राहिलेले नाही. किशोरदादांनी तुम्हाला सांगितलं, यांची जी संघटना आहे यांच्या संघटनेमध्ये एकही महिला नाही. जर ही संघटना महिलांना स्थान देत नसेल आणि आम्ही म्हणतो की आम्हाला पन्नास टक्के आरक्षण काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे, मग या महिलेला तुम्ही तुमची हिंमत नाही का की या महिलेला तुम्ही तुमच्या पक्षामध्ये चांगलं स्थान द्यावं. आज काँग्रेस पक्षाची मी इथे उभी आहे, काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली, मी उपाध्यक्ष झाली आणि ह्या व्यासपीठावर जागा दिली मला, ही फक्त आणि फक्त काँग्रेस पक्ष आणि सत्यजित दादा तांबे यांनी दिलेली आहे. ह्या ठिकाणी आपण जर बघितलं तर महिलांना अक्षरशः तुम्हाला उदाहरणं दिले किशोर भाऊंनी की कशा पद्धतीने आमदार आणि खासदार या सत्तेमधले सत्ताधारी पक्षातले खासदार आणि आमदार कशा पद्धतीने महिलांच्या बाबतीत काय अपशब्द वापरतात आणि कशी त्यांच्यासाठी आपण माय बहिणी असतो. तुमच्या पण घरात आई आया बहिणी आहेत, तुमच्या आया बहिणींची अशी कोणी इज्जत काढली तर तुम्हाला चालेल का? जर तुम्ही तुमच्या आया बहिणींची इज्जत करत नाही तर मग तुम्ही आमच्या महिलांचं सुद्धा दुर्गे दुर्गा रूप बघणार, हे नक्कीच सांगते मी तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना मी कळकळीची विनंती करते की आपल्याला जर ह्या हुकुमशाही सरकाराच्या विरोधात आपल्याला जर आपली लोकशाही टिकवायची असेल तर आपल्यासमोर फक्त आणि फक्त महाआघाडी हाच एक उपाय आहे. येत्या एकोणतीस तारखेला परत एकदा सगळ्यांना सांगते की आपण काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या मागे उभं राहून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि ह्या हुकुमशाही सरकाराला बाहेर फेकून आपली लोकशाहीची सरकार परत तिथं दिल्लीमध्ये बसवावी एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.